इंद्रायणीचं पसायदान, 16 डिसेंबर. जिथं चहा तिथं राहा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक गुंजन संतोषकुमार मुळावकर. चहात काय नसतं, चहात काय असतं, बस थोडा चहात पाहात, कळेल मग तुम्हीही तिथंच आहात. चहात राजकारण असतं, ते विनाकारण नसतं. चहात वादळ असतं, त्याला कुठलंच दळ नसतं. राजकारणातल्या वादळापेक्षा चहा असतो दमदार. वादळातल्या राजकारणापेक्षाही चहा असतो चवदार. चहासाठी उघडं असतं सदैव आमदार. चहाचं बंद नसतं कधीच खास दार. चहाला मिळतं प्रत्येकाचं घरदार, तरीही कुणी फिरतो चहासाठी दारोदार. चहामुळं आलेला येतो, चहामुळं गेलेला जातो. स्वागतासाठी चहाचा कप येतो धावून. आलेलं आगंतुक अर्ध्या कप चहात निघतो न्हावून. कानतुटका कपही चहामुळं ओठांना लावला जातो. बिनदुधाचं डिकॉशनही पोटात प्रेमानं ओढला जातो. चहामुळेच अनेकांना इतरांच्या घरची चहाची वेळ माहिती असते. अशा लोकांची अवस्था चहाच्या गाळणीत अडकलेल्या पत्तीसारखी असते. चहाच्या पत्तीत इतिहाससुद्धा असतो. ह्या इतिहासात बट्टूभर चहा कोपरात ओतून भुरकवणारा आपला पूर्वज हसतो. ह्या हसण्यात चहामुळं ओलावणाऱ्या छपरी मिशांचा फ्लॅशबॅक दिसतो. ह्या छपरी मिशांचा वंशज 2 कप चहात तिघांना निस्तारतो. हाफकट चहात अनेकांशी मैत्री गाढ करतो. चहाचं बिल देण्यात भल्या भल्यात लागते सुरस. हॉटेलातल्या चहाच्या उधारीत जमिनी गेलेल्या कथाही असतात सुरस. हॉटेलातल्या चहाच्या कपबशा विसळत अनेकजण शिकतात. त्यांचे दिवटे चिरंजीव चहाची तल्लफ भागवण्यासाठी शिकताना स्वतःची पुस्तकं विकतात. चहाची जर वाढली तल्लफ तर माणूस होतो पुरा कफल्लक. चहा वाटत जरी असला क्षुल्लक तरी चहाची असते वेगळीच झलक. चहाची चेतनाच असते काही आगळीच. चहामुळं कविता सुचते ती निराळीच. दारुड्या कवींच्या कवितेपेक्षा चहाड्या कवींच्या कविता अप्रतिम असतात. चहाला विरोध करता करता पाढ्यांची गाणी झकास जुळतात. चहा म्हणजे कलियुगाचं अमृत. ह्याची साक्ष द्यायला येईल कुठलाही मृत. चहा चहा असते, चहा चाह असते. चहा जहा राह वहा, चहा जहा वाह वहा. जिथं चहा तिथं राहा, जिथं चहा तिथं पाहा. कितीही थंडा झाला तरी असतो चाय गरम. कितीही थंडा वाटला तरी चहा पिणारा नसतो नरम. चहात बुडालेला माणूस नसतो परतंत्र. चहा करतो एखादा देश स्वतंत्र. अमेरिकेनं चहा समुद्रात फेकून केली होती बोस्टन टी पार्टी. 16 डिसेंबर 1773ला हादरली होती ब्रिटिशांची जुलमी कार्टी.